Hardi game changer versus Hardi super giants.
Hello hello, जरा गेटमधून जरा साईडला उभं राहा, गेटवरून साईडला उभं राहा.
दरम्यान
ओंकार पुजारी पुढे यायचंय.
ओळख होते, नाणेफेक होते super giants versus Hardi golden coin. दोन्ही पण संघ अतिशय तुल्यबळ. नाणेफेक उडवली गेली आहे. बघूया कोणाच्या बाजूने जातोय आणि गोल्डन कॉइन नाणेफेक जिंकला आहे.
कृपया प्रेक्षकांनी एंट्री गेटच्या समोरून बाजूला थांबायचं आहे आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बाउंड्री लाईन पकडायची आहे. ओमकार पुजारी, ओमकार पुजारी,
दोन्ही कर्णधारांनी थोडा नियम बघायचा आहे. तीन बॉलर असतील,
दोन दोन चेंडू.
दोन दोन चेंडू टाकायचे आहेत. असे असे एका ओव्हरचा हा सुपर ओव्हरचा सामना राहील. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी याची नोंद घ्यायची आहे.
मैदानाच्या मध्ये एंट्रीमध्ये जे उभे आहेत त्यांनी कृपया बाजूला व्हायचं. तिथून मैदानामध्ये येण्याचा रस्ता मोकळा करायचा आहे.
दोन्ही संघाच्या कर्णधारांनी याची नोंद घ्यायची आहे. तीन गोलंदाज असतील, एका गोलंदाजाला दोन दोन चेंडू टाका टाकता येतील आणि विकेट ह्या आठ असतील. हा सामना तरीही देखील टाय झाला तर पुन्हा सुपर ओव्हर खेळवण्यात येईल आणि त्यामध्ये मात्र दोन विकेट असतील.
आपल्या गावचे प्रमुख गजाननजी जड्यार हे प्रेक्षकांमध्ये उपस्थित आहेत. त्यांनी स्टेजवरती आसनस्थ व्हायचं आहे. गजाननजी जड्यार कृपया करून.
मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बाउंड्री लाईनच्या खुर्च्यांमध्ये बसायचं आहे. आता होणारा सुपर ओव्हरचा सामना game changer versus golden coin. दोन्ही संघांचे गुण समांतर असल्यामुळे इथे सुपर ओव्हरचा सामना खेळवला जातो. या सामन्यामध्ये जो संघ जिंकेल तो पहिला चेंडू, सुंदर चेंडू, एक धाव घेतली जाते आहे. संघाचा व स्वतःचं खातं खोलता येते. मात्र आता गोलंदाजीसाठी आलाय तो आर्यन आणि समोर असणारा फलंदाजी करणारा तो सूरज. पाहूया आपल्या संघासाठी कशी फलंदाजी करतो आणि सुंदर असा चेंडू
Hello
extra उद्ध्वस्त करतोय. ते मात्र आर्यन एका अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतोय.
hello hello
फलंदाज बाद होतो.
hello hello hello
पहिला धक्का
हॅलो
गेम चेंजर या संघाला.
hello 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 hello
नवीन आलेला गोलंदाज आहे तो Sachin Saundalkar, old is gold, अनुभवी असा गोलंदाज. पाहूया आता आपल्या या सामन्यासाठी दोन चेंडू कसे टाकतो आणि सुंदर असा चेंडू आणि फलंदाज धावची जातोय. इथे मात्र गोल्डन कॉइन हा संघ मात्र सुंदर असा या
D J Jeevan Jeevan J S J S J S J S.
जर हा साम आत्ताच्या सामन्यामध्ये आठ विकेट असतील आणि तरी पण जर सुपर सामना जर टाय झाला तर त्या सामन्यामध्ये
गोल्डन गोल्डन कॉइन आणि गेम चेंजर या दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. ही सुपर ओव्हर मॅचची नाहीये. Golden coin, game changer, game changer, game changer या संघाचा कर्णधार आणि संघ मालक. गोल्डन कॉइन, गेम चेंजर या संघाचा संघ मालक आणि गेम चेंजर.
सामन्याला पुन्हा सुरुवात करायची आहे.
आणि यानंतर पुन्हा देखील सामना टाय झाला तर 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 दोन विकेट असतील.
पुढचा चेंडू मारा करणार आणि अवांतर दोन धावा मिळत आहेत.
नो बॉल आहे रे, नो बॉल आहे, नो बॉल आहे.
अवांतर नो चेंडू आहे आताचा. धावसंख्या झाली ती तीन, धावसंख्या तीन. स्ट्राईक पर तो पूर्वेश पुढे जाऊन जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, इतका सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातं. इथे मात्र चार धावा रोखून ठेवण्याचा प्रयत्न होता, परंतु एक धाव नक्कीच मिळते. धावसंख्या होती चार. पाहूया आता पुढील चेंडू गोलंदाजीसाठी कोण येतोय.
बाबल्या गेला होता.
नवीन आलाय तो गोलंदाज आहे शुभम, समोर असणारा ऋषी. पाहूया ऋषीसाठी.